तुम्हाला सुद्धा नाश्त्याला साऊथ इंडियन पदार्थ आवडतात का? जर आवडत असेल ना तर ही रेसिपी तुम्ही एकदा जरूर ट्राय करा. नेहमी डाळ तांदूळ भिजवणं थोडंसं अवघड जातं, त्यावेळेस तुम्ही ही हेल्दी रेसिपी ट्राय करू शकता. त्यासाठी काय करायचं ना, मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन वाट्या रवा, एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, एक वाटी दही, चवीनुसार मीठ, एक चमचा साखर, थोडंसं पाणी घालून या पद्धतीचं बॅटर तयार करायचं. खूप घट्ट नको किंवा खूपच पातळ नको. आता यामध्ये रवा घातला आहे त्यामुळे हे बॅटर थोडंसं साईडला ठेवायचं दहा ते पंधरा मिनटासाठी. तोपर्यंत चटणी बनवून घेऊया. तिथं कढईमध्ये थोडंसं तेल घातलं, त्यामध्ये शेंगदाणे, दोन चमचे डाळवं, आलं, लसूण, कोथिंबीर, त्यानंतर ओला नारळ, दोन तीन हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, सगळं काही व्यवस्थित परतून मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं. आता इथं एका टोपामध्ये थोडंसं तेल, मोहरी, कढीपत्त्याची पानं आणि चणा डाळ घालून फोडणी तयार केली. त्यामध्ये तयार केलेली चटणी घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. इथे तयार आहे आपली चटणी. आता हे बॅटरसुद्धा मस्त असं तयार झालेलं आहे. यामध्ये एक इनोचं शाशे घातलेलं आहे. तुम्ही खाण्याचा सोडा घातला ना तरीसुद्धा चालणार आहे. आज आपण बनवलेले आहे ज्वारीच्या पिठाचे उत्तप्पा किंवा स्पंज डोसा तुम्ही याला बनवू म्हणू शकता. खूप जास्त मस्त लागतात, बनवायला खूप सोपे आहे. तुम्ही याला बघू शकता काय मस्त अशी जाळी पडलेली आहे. इतके सुंदर लागतात ना आणि बनवायला खूप सोपे आहेत. अगदी नो फेल रेसिपी आहे, त्यामुळे जरूर ट्राय करा. एक साधा बनवून घेतला होता, दुसऱ्यावरती इथं मी थोडासा कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून तयार करून घेतला. यावरती तुम्ही बटर घालू शकता किंवा तेल लावूनसुद्धा भाजून घेऊ शकता. बघू शकता साखर घातल्यामुळे याला रंग खूप छान येतो. इन्स्टंट आणि टेस्टी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नाश्त्याला सहज बनवू शकता. मंडळी, ही रेसिपी कशी वाटली ना ते सुद्धा कमेंट करून जरूर सांगा. आणि आपल्या चॅनल पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.